नमस्कार रसिक बंधूंनो, आपण 7 STAR PROGRAM channel पाहत आहात. आम्ही आपल्यासाठी नवनवीन कला कौशल्य, संस्कृती, नैसर्गिक अशी कलाकृती घेऊन येत आहोत. तरी आमचे नवनवीन कलाकृती पाहण्यासाठी 7 स्टार प्रोग्रामचे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि हां, कमेंट्स करायला विसरू नका बरं का.
चला तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे dehu darshan. जगद्गुरु sant Tukaram Maharaj यांचे दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण, भाविक किंवा पर्यटक दर्शनासाठी येत असतात. त्याकरता त्यांना या व्हिडिओचा चांगलंच मार्गदर्शन होईल या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. रसिक बंधूंनो, जर आपणास देहूला यायचे असेल तर आपणास आळंदी, पुणे शिवाजी स्थानक, रेल्वे स्थानक, भोसरी, तळेगाव किंवा चाकणवरून सुद्धा देहूला जाता येते. येथे पुणे महानगरपालिकेच्या किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बसेस चालू असतात. आपण बसेसने देहूला पोहोचू शकतात किंवा प्रायव्हेट वाहनाने सुद्धा तुम्ही देहूला पोहोचू शकतात. तर मित्रांनो, आपण जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केले त्या त्या ठिकाणी देहू येथे मंदिरे उभारण्यात आली आहे. त्यामध्ये शिळा मंदिर, विठ्ठल मंदिर, चौदार टाळकरी मंदिर, गाथा मंदिर, भंडारा डोंगर यांचा समावेश येतो. आता आपण आहोत शिळा मंदिरामध्ये. बघा, शिळा मंदिर हे सर्वात मोठं मंदिर इथलं आहे किंवा जुन्या पद्धतीचं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतात शिळा मंदिर. शिळा मंदिर हे या ठिकाणी यासाठी प्रसिद्ध आहे की जेव्हा तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या तेव्हा या निराश होऊन तुकाराम महाराज या शिळेवरती बसले होते. तेव्हापासून हे शिळा मंदिर उभारण्यात आलेलं आहे. बघा किती चांगल्या पद्धतीचं शिळा मंदिर आहे. आता आपण जातो आहेत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या जन्मस्थानकाकडे. जिथे यांचा जन्म झाला तिथेही मंदिर आहे. बघा मित्रांनो, तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान मंदिर आपण बोर्ड बघताय. यावरती पण बघा, हे जुना वाडा आहे त्यांचा.
यामध्ये बरेच हे पूर्ण घर आहे, घरामध्येच त्यांचे एक मंदिर उभारण्यात आलं आहे. हे वाडा पद्धतीचं जुनं घर आहे तुकाराम महाराजांचे. आणि तिथून सरळ आपण खालच्या साईडने इंद्रायणी घाटाकडे सुद्धा जाऊ शकतो. हे बघा, खाली आपल्याला इथून शिळा मंदिराच्या साईडने घाटाकडे जायला रस्ता आहे इंद्रायणी नदीच्या तडी. आता बघा, इंद्रायणी नदीच्या इथे एक मंदिर आहे आणि इथून आपल्याला सरळ खाली जाता येतं. हे बघा, इंद्रायणी घाट बघतायत आपण. हा पूर्ण इंद्रायणी काठावरती दृश्य आहे. त्या काठावरती संत चोखामेळा यांचं सुद्धा मंदिर आहे, आपण बघताय संत चोखामेळा. बरेच असे छोटे मोठे मंदिर आपणास देहू येथे मिळेल. विठू रुक्माईचे मंदिर आहे, विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. गणेश भक्तांसाठी तेही दर्शन होऊ शकतं. बघा, हे संत चोखामेळा मंदिर. विठ्ठलांचे चांगले भक्त संत चोखामेळा. आता आपण आलेलो आहोत चौदार टाळकरी मंदिराकडं. बघता या कमानीतून आपण आतमध्ये जातो आहे आणि हे पूर्ण बघताय मंदिर. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, रुक्मिणीचं मंदिर आहे. आणि इथे ते पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे, इथे कलाकृती दाखवलेली आहे. तुकाराम महाराजांचे सर्व दृश्य इथे याच्यावरती आपण दाखवलेले आहे. आणि हे नांदुरकी वृक्ष बघताय आपण, नांदुरकी वृक्ष पण आपण इथे बघा, तुकाराम महाराज नांदुरकी वृक्ष इथं चांगल्या पद्धतीचा बीज समारोह होत असतो. आणि पुढेच एक चौदार टाळकरी मंदिर आहे. आता आपण इथून हे झाल्यानंतर सरळ आपण
देव.
गाथा मंदिराचं दर्शन घेऊया. गाथा मंदिराकडे जातोय आपण.
बघताय तुम्ही गाथा मंदिर अव्यढव्य प्रमाणात बांधलेलं हे गाथा मंदिर आहे. गाथा मंदिर म्हणजेच ज्या इंद्रायणी मध्ये ज्या ठिकाणी गाथा बुडवल्या होत्या त्याच जागेवरती गाथा मंदिर उभारण्यात आलेलं आहे, म्हणजे इंद्रायणीच्या काठावरती. हे सर्व मंदिरे मित्रांनो इंद्रायणीच्या काठावरतीच आहे. बघा भक्तगण सुद्धा गर्दी, नेहमी इकडे गर्दी असतात. इथे पर्यटक सुद्धा चांगल्या प्रमाणात येत असतात. मंदिरांची कलाकृती फार चांगल्या प्रमाणे बांधण्यात आलेली आहे. बघताय मग मंदिराचा परिसर किती मोठा आहे बघा. बरेच पर्यटक इथे येत असतात, तसेच शालेय विद्यार्थी सुद्धा आपल्या सहलीला इथे घेऊन येतात. आपण तुकाराम महाराजांचे हे मूर्ती बघतायत. छान पद्धतीचा आतमधून इथे पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. सर्व देवदेवतांचे फोटो इथे कलाकृतीद्वारे दर्शविण्यात आलेले आहे. बघा बाहेरचं दृश्य बघतोय आपण मंदिराच्या. आणि हे बघा आता आपण हे सरळ आलो आहे इंद्रायणी घाटावरती. आता हे दुसरा घाट आहे. आता घाट म्हणजे या घाटावरती काय झाले असेल तर याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या होत्या, ते हे स्थळ आहे. मित्रांनो बघतायत तुम्ही इथे क्षेत्र आहे आणि इथे ह्या घाट आहे बघताय. आणि हे इंद्रायणी बघा, इंद्रायणीमध्ये कसं दृश्य दिसतंय आपल्याला. इंद्रायणीवर बरेच लोक येतात, दर्शन घेतात. इंद्रायणी सुद्धा तेवढीच पवित्र आहे, ज्या की सर्व संत या इंद्रायणीच्या ठिकाणी बघा देहू, आळंदी हे सर्व संत, ज्ञानेश्वर म्हणा, संत तुकाराम महाराज इंद्रायणीच्या किनारीच वसलेले होते. बघा पूर्ण पर्यटक वगैरे इथे येत असतात इंद्रायणी स्थळी. पुढे बघतायत आपण मित्रांनो, आपण आतापर्यंत बघितलेलं आहे शिळा मंदिर, संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान मंदिर. त्यानंतर आपण बघितलं आहे 14 टाळकरी मंदिर, त्यानंतर बघितलेलं आहे आपण नांदुरकी वृक्ष, आणि आता गाथा मंदिर आपण बघतोय. आणि गाथा मंदिर झाल्यानंतर आपण इथे इंद्रायणीच्या किनारी आलेलो आहोत की जिथे गाथा बुडवण्यात आल्या होत्या.
त्यानंतर आपण मित्रांनो आता देहूवरून 3 किलोमीटरवर अंतरावर असलेले भंडारा डोंगर, ज्या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे गाथा लिहिण्यासाठी किंवा निवांत बसण्यासाठी म्हणून या ठिकाणचा ते वापर करत होते, भंडारा डोंगर. आता या भंडारा डोंगरचं एक मंदिर बघतोय आपण. हे बघा, इथे सुद्धा वारकरी आहेत, भजन कीर्तन होतात ते पण. इथे सुद्धा तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. याजवळच मित्रांनो एक भामचंद्र डोंगर आहे, परंतु आपण तिथे गेलेलो नाही, त्यामुळे आपण ते दाखवू शकलो नाही प्रेक्षकांना. तिथे सुद्धा तुकाराम महाराजांना साक्षात्कार झाला होता आणि तेथूनच महाराज आपल्या या जीवनामध्ये त्यांनी बदल घडवून आणला आणि अनेक लोकांना त्यांनी चांगला संदेश देऊन आपल्या कीर्तनाद्वारे, आपल्या गाथेद्वारे लोकांना जागृत करण्याचा संत तुकाराम महाराजांनी प्रयत्न केला. तेच भंडारा डोंगर आणि त्याच्याच बाजूला एक भामचंद्र डोंगर येतोय, तिथे सुद्धा महाराज जायचे. आपण बघतोय मंदिर आहे, या मंदिरात भाविक गर्दी करत असतात. बाजूला मोठं भव्य ढव्य मंदिर उभारणी चालू आहे. आणि हे बघा एक दृश्य भंडारा डोंगरावरतील दृश्य आहे, बघताय. आपण माझ्यासोबत संपूर्ण दर्शन घेतलेलं आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका बरं का.